तुम्हाला भजी दाखवते मी. हे बघा, हे बघा, तर तुम्ही देखील करून बघा अशा छान कुरकुरीत भजी. नमस्कार मंडळी, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे मीना. मी बनवणार आहे कांदे भजी आणि ते देखील मस्त कुरकुरीत असे कांदे भजी वेगळ्या पद्धतीने. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी घेतलेले आहेत पाच कांदे, तुम्ही बघू शकता पाच कांदे घेतलेले आहेत आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर पहिल्यांदा आपल्याला कांदे किसून घ्यायचे. किसून म्हणजे बारीक चिरून घ्यायचे, पण मी इथं तर मी इथे घेणार आहे पोटॅटो कटर. तुमच्याकडे देखील असेल तर तुम्ही देखील यानेच किसून घ्या, अगदी सोपं जाते, कांदा चिरायला लागत नाही. तर यासाठी आपण हे पोटॅटो कटर वापरायचं. तर यासाठी आपल्याला आधी कांद्याचे दोन भाग करून घ्यायचे. तर कांदा आपण चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी कांदे असे चिरून घेतलेले आहेत. हे बघा, हे बाजूला करून घेऊया, म्हणजे खिसायला सोपं जाईल. आपल्याला कांदे आता असे खिसून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला चिरावे लागणार नाही. हे बघा, छान असं का हे बघा किती पातळ असे कांदे चिरले जातात. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला कांदे बारीक खिसून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीने मी हे कांदे चिरून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. कांदा चिरताना काय होते की हातातून स्लाइस पड निघून जातात. तर यासाठी आपल्याला हा, हा जो कांद्याचा भाग आहे वरचा पांढरा, इथून आपल्याला खिसायचा आहे. हे बघा, हा उलटा असा मी धरलाय, त्यामुळे काय होते कांदा सहज खिसला जातो. आता ही मिरची देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा, हे बघा कांदा आणि मिरची मी चिरून घेतलेली आहे. चला तर आपण आता भजी बनवायला घेऊया. तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. मिरची मिक्स करूया. आता ह्यासाठी मी मोठं असं ताट घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला छान पीठ मिक्स करता येईल.
हा जो कांदा आहे हे बघा, हाताने सुट्टा करूया. आता कांद्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. तुम्ही हे चवीप्रमाणे देखील घालू शकता. हाताने असं कुचकरून घ्यायचं. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वन फोर टीस्पून ओवा. हा बघा, तर मी ओवा घेतलेला आहे. आता हाताने हा असा कुचकरून घेऊया आणि याच्यावर सोडूया. आता कांद्यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ घालायचं आहे. तर पीठ घालताना आपल्याला हे पूर्णपणे कालवायचं नाही आहे. तर हे बघा, असं सुट्टं सोडायचं आहे ह्याच्यावर. दोन चमचे घातलेले आहे, मोठे आहेत ना हे दोन चमचे, तर तुम्हाला अंदाजाने ओळखता येईल. हे तीन आणि हे चार. तर आपल्याला फक्त हाताने खाली वर करायचं आहे. आपल्याला यामध्ये पूर्णपणे पीठ कालवून घ्यायचं नाही आहे. तर आपल्याला भजी हवेत, हे कुरकुरीत हवेत. हे बघा, हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पीठ घालत जायचं आणि हलक्या हाताने फक्त असं मिक्स करत राहायचं. म्हणजे काय होईल, कांदा सुटसुटीत होईल आणि असा याचा गोळा होणार नाही. आता आपण या तयार पिठामध्ये धणे घालायचे. तर धणे आपल्याला अर्धा चमचे घालायचे. आता आपण या पिठामध्ये धणे घालूया अर्धा चमचे. हे बघा, धणे घेतलेले आहेत मी. छान असे क्रश करूया हाताने. हे बघा, असे दोन भाग होतात धण्याचे. अर्धा चमचा मी धणे घालणार आहे. हे बघा, आता पीठ आपण एकत्र करूया. तर हे बघा, हे पीठ असं हाताने एकत्र करायचं.
हे बघा, तर आता आपण याचे भजी सोडून घेऊया. आता भजी सोडताना आपल्याला हे बघा हे असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, काय नाही, फोलार हाताने असं घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण पीठ जास्त घातलेलं नाही आहे, त्यामुळं भजी हे गच्च होत नाही. अगदी असं देखील घालू शकता किंवा असं पण घालू शकता. तर बघा असं देखील घालू शकतो आपण. तर हे बघा, तर आपण हे असे कांदे भजी तेलामध्ये सोडूया. हे बघा असे सोडायचे. हे बघा, तर मी असं थोडंसं घेते आणि सोडते आणि उरलेले देखील सोडून घेऊया, पलटून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान अशी भजी तळून घेतलेले आहेत. आणि आता आपण गॅस बंद करूया. आणि हे बघा छान कुरकुरीत अशी ही भजी होतात, मी तुम्हाला दाखवते. हे बघा भजी तयार आहे. आता यामध्ये तुम्हाला खाण्यासाठी मिरच्या हव्या असतील तर मिरच्या आपल्याला अशा आधी कट करून घ्यायच्या, जेणेकरून ते अंगावर उडणार नाहीत. तर हे बघा काट्या चमच्याने आपल्याला असं कट करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने, हे बघा असं, म्हणजे हवा येऊन त्या फुटणार नाहीत आणि अंगावर देखील उडणार नाहीत. यासाठी आपल्याला हे बघा असं कट करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर मिरच्यांना मी असं कट करून घेतलेलं आहे आणि मिरच्या आपण तेलात टाकूया. तर हे बघा गॅस मोठा केलेला.
आणि मिरच्या अशा भरून ठेवायच्या. आता या मिरच्या आपण व्यवस्थित तळून घेऊया. आता या काढून घेऊया. गॅस बंद करूया. मध्ये काढून घ्यायचे आहे. आता ही मिरची आपली कडक आहे, तर याच्यावर आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे या मिरच्या सॉफ्ट होतात. तर मीठ घालूया, अगदी थोडं मीठ घालायचं. हे छान मिक्स होत आहे. हे बघा, तर भजी ही मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, छान कुरकुरीत झाले. आणि साईडला मिरची देखील घेणार आहे. तर तुम्हाला भजी दाखवते मी. हे बघा, हे बघा. तर तुम्ही देखील करून बघा अशा छान कुरकुरीत भजी. आणि व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका हां, म्हणजे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.